ठाकरे गटाला कोल्हापुरात मोठा धक्का बसलाय. पक्षबांधणीच्या नावाखाली एकाला पद देताच जुन्या कार्यकर्त्यांचा रोष उफाळून आलाय. परिणामी दोन जणांनी पक्षाच्या पदावरूनच नव्हे तर पक्षातूनच एक्झिट घेतली आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट पुन्हा एकदा अंतर्गत विसंवादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसतोय. काल कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद घेऊन शिवसेना उपनेते संजय पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची घोषणा केली. मी यापुढे पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत राहीन असं त्यांनी जाहीर केलं असलं तर त्यांच्या या निर्णयामागं खोल नाराजीचं कारण लपलंय. पवारांच्या पाठोपाठच आणखी एक धक्का पक्षाला बसला. नुकतीच कोल्हापूर दक्षिण शहर प्रमुखपदी नियुक्त करण्यात आलेले हर्षल सुर्वे यांनीही पक्ष सदस्यत्व आणि पदाचा राजीनामा देत थेट पार्टीचं दार बंद केलं. त्यांनी सुरुवातीपासूनच जिल्हाध्यक्ष पदाची मागणी केली होती, मात्र त्यांच्याकडे फक्त शहर प्रमुख पद दिलं गेलं. त्यामुळे असंतोषाच्या ठिणग्या पेटल्या आणि अखेर त्यांनी निर्णय घेतला. या राजीनाम्यानंतर कार्यकर्त्यांनी राजीनामा मंजूर नाही अशा घोषणा देत असंतोष व्यक्त केला. एका कार्यकर्त्याने सांगितलं, संजय पवारांनी पक्षासाठी बरंच काही केलंय, त्यांच्यावर अन्याय झालाय. तर दुसऱ्याने म्हटलं, जिल्ह्यात जुन्यांना डावलून नवीन चेहऱ्यांना पदं दिली जात आहेत, हेच चुकीचं. ठाकरे गटाने कोल्हापुरात नव्याने संघटनात्मक फेरबदल करत माजी नगरसेवक रविकिरण इंगवले यांची जिल्हाप्रमुख म्हणून आणि हर्षल सुर्वे यांची कोल्हापूर दक्षिण शहर प्रमुख म्हणून नियुक्ती केली होती. पण हाच निर्णय पक्षाला अंतर्गत संकटात लोटणारा ठरतोय, कारण एका नियुक्तीनं दोन राजीनामे गिळले. या घडामोडींनी कोल्हापुरातील शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. एकीकडं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गट पक्षबांधणीसाठी प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडं जिल्हा स्तरावर असंतोष उफाळून येतोय. संजय पवार यांचा राजीनामा स्वीकारला जातो की त्यांचं पुन्हा समेट होतो? हर्षल सुर्वे यांनी घेतलेल्या निर्णयाचा काय परिणाम होणार? कार्यकर्त्यांमध्ये असलेली अस्वस्थता शांत होते की आणखी काही नावं यातून बाहेर पडणार? याचं उत्तर पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.